नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तर बऱ्याच बऱ्याच दिवसांनी आपण आपला व्हिडिओ स्टार्ट करत आहोत. तर मला असं विचारायचं होतं की लास्ट व्हिडिओमध्ये आपण आपण बोललो होतो की एक स्ट्रगलिंग मदर कसं आपल्या पूर्ण दिवसाचं शेड्यूल <clears throat> set करते आणि त्या शेड्यूलमध्ये ती मुलांबरोबर कशी हॅप्पी राहते, मुलांना कसा वेळ देते, मुलांचा स्टडी आहे, मुलांशी खेळणं आहे, हे ती कसं मॅनेज करते. Because आजकाल असं आहे ना की मुलांना वेळ देणं खूप इम्पॉर्टंट आहे. कारण की जर आपण मुलांना वेळ नाही दिला तर ती मुलं एका मित्रासाठी, एका मैत्रिणीसाठी दुसऱ्यावर डिपेंड राहते. जर लहान मुलं असतील तर नक्कीच तुम्ही त्यांना एक थोडा थोडासा त्यांच्याबरोबर क्वालिटी टाईम स्पेंड करा, जेणेकरून त्यांना त्यांच्या गोष्टी शेअर करता येतील तुमच्याशी. कारण की असं होतं ना मैत्रिणींनो की कधीकधी काय होतं की मुलं आपल्याला काहीतरी सांगत असतात आणि आपण एवढे बिझी असतो की आप आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो. मग ते एकदा सांगतात, मग ते दुसऱ्यांदा सांगण्याचा प्रयत्न करतात, तरी आपण त्यांना कधीकधी आपल्या कामातून त्यांना थोडंसं इग्नोर होतं. पण मग काय होतं त्यावेळेस एक कालांतराने ती मुलं आपल्याशी शेअर करणं बंद करतात. कारण की त्यांना असं वाटतं की आईकडे वेळच नाही आहे माझं ऐकण्यासाठी, मग ती दुसरीकडे जाऊ शकतात. म्हणजे असं होतं. तर मला असं म्हणायचं आहे की तुमच्या वेळेतला एक थोडासा वेळ, तुमच्या दिवसभरातला एक थोडासा वेळ तुम्ही तुमच्या मुलांसाठी द्या. तुम्ही त्यांना विचारा तुमच्या स्कूलमध्ये काय झालं, टीचरशी कसं, तुम टीचरशी का टीचरशी म्हणजे टीचरबद्दल विचारा, स्कूलबद्दल विचारा, मित्रमैत्रिणींबद्दल विचारा. तुम्ही थो तुम्ही थोडेसे अनुभव जे तुमचे आहेत ते तुम्ही त्यांच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करा. कधी कधी असं होतं ना की आपण <clears throat> आपल्या पद्धतीने त्यांना सांगायला जातो आणि ते त्यांना बोरिंग होतं. जसं आपल्या वेळेस पण असं असं व्हायचं की आपले आई-वडील त्यांच्या पद्धतीने आपल्याला समजवायचे, पण आपल्याला ते थोडंसं बोर वाटायचं की हां हे काय सांगतायत वगैरे वगैरे. म्हणून आजकालच्या मुलांना मला असं वाटतं की समजवण्याचा जो वे आहे तो चेंज केला पाहिजे. म्हणजे जेणेकरून त्यांना त्यांच्या वेने जर समजवलं तर नक्कीच त्यांना ते समजेल. जर आपण आपल्या पद्धतीने समजवायला गेलो तर कदाचित त्यांना ते थोडंसं बोर वाटेल, त्यांना ते कदाचित नाही वाटणार. म्हणजे कधीकधी असं होतं ना की म्हणजे माझ्याच बाबतीमध्ये जर मी एखादी माझ्या मुलीला गोष्ट सांगितली की बाबा हे स्कूलमध्ये असं झालं आहे तर तू असं कर, तर ती कधीकधी नाही करत. पण तीच गोष्ट तिच्या मैत्रिणीने जर सांगितली की नाही सर्वज्ञ आपण असं करूया, तर ती लगेच ऐकते.
कारण असं आहे की आपला जो सांगण्याचा वे आहे तो वेगळा आहे <clears throat> आणि तिच्या मैत्रिणीचा सांगण्याचा वे आहे तो वेगळा आहे. म्हणून <clears throat> आपल्याला <clears throat> त्यांना सांगण्याची पद्धत आहे, त्यांना समजवण्याची पद्धत आहे, ती त्यांच्याच पद्धतीने समजवली पाहिजे. आपण त्यांचे पॅरेंट्स न होता आपण त्यांचे मित्रमैत्रीण होऊन जर समजवलं तर कदाचित त्यांना ते लवकर समजेल. आणि समजण्यापेक्षा कधी कधी असं होतं की समजतं पण ते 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 करत नाहीत. पण असं व्हायला पाहिजे की आपण जर एखादी गोष्ट समजवली तर ती त्यांनी केली पाहिजे. मग ते करण्यासाठी आपल्याला त्यांचा पॅरेंट्स नाही तर आपल्याला त्यांचा मित्रमैत्रीण व्हायला पाहिजे. जर आपण त्यांची मित्रमैत्रीण होऊन त्यांना एखादी गोष्ट सांगितली, एखादी गोष्ट समजवली तर कदाचित ती एक सेवन्टी टू एट्टी पर्सेंट त्यांना समजेल, त्यांना ती रुचेल आणि ते ते करतील. जर आपण आई वडील होऊन सांगितलं नाही तू हे केलंच पाहिजेस, नाही तुझ्याकडून हे झालंच पाहिजे, तर कदाचित ते त्यांना नाही समजणार. म्हणजे आपल्या वेळेस पण कदाचित तसंच होतं, चांगले मित्र वाईट मित्र, आपले आई वडील आपल्याला सांगायचे तू याच्याशी मैत्री करू नको, तू त्याच्याशी मैत्री करू नको, ही मैत्रीण चांगली नाही आहे, ती मैत्रीण, असं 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 प्रत्येक पॅरेंट्स सांगतातच. आणि आता कसं होतं, असं जर आपण आपल्या आपल्या मुलांना समजवायला गेलो तर कदाचित ते त्यांना नाही समजणार. हां, पण जर त्यांना समजवण्याचा आपला वे, आपला आपला जो मेथड आहे ती जर आपण चेंज केली तर नक्कीच त्यांना ती समजेल आणि ते ते करतील. कारण की प्रत्येक गोष्ट जी आहे ती एक कालांतराने चेंज होत जाते. प्रत्येक गोष्टीचं म्हणजे प्रत्येक जनरेशन वाईज जनरेशन वाईज मुलं चेंज होतात, त्याच्यामध्ये त्यांचे विचार चेंज होतात, आपले विचार, आपल्या आईवडिलांचे विचार आणि आताच्या मुलांचे विचार याच्यामध्ये खूप फरक आहे. तर प्र आपल्याला प्रत्येक जनरेशननुसार आपल्याला चेंज होणं खूप गरजेचं आहे. तर नक्की तुम्ही पण हे करून बघा आणि जर तुम्ही करत असाल तर तुम्ही कुठली मेथड यूज करता, कसं समजवता हे मला कमेंट करून नक्की समजावा सांगा. Thank you, धन्यवाद.